हेलो ये है आपकी आवाज मूर्ती नमस्कार मी राम सेधु गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे आणि यावर्षी आम्ही समाजाभिमुख उपक्रम राबवायचे असा एक नवीन विषय सुरू केला आहे कारण की गणेशोत्साची सुरुवातच याच्यासाठी झालेली होती की समाजाने जागृत झालं जा पाहिजे त्या अनुषंगाने आम्ही यावर्षी प्लास्टिक बंद किंवा प्लास्टिकमुक्त मालेगाव असा एक नवीन संकल्प घेऊन उभं राहतोय आणि त्यानिमित्ताने आज आम्ही माननीय प्रशासक तथा आयुक्त मालेगाव महानगरपालिका यांच्या हस्ते इथे दोनशे अडीचशे कापडी मिषदचं वाटप करणार आहे तरी माझं मालेगावच्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी प्लास्टिकचा वापर टाळावा आणि मालेगाव किंवा पूर्ण आपला देश देश आहे हा स्वच्छ ठेवावा धन्यवाद ठिकाणी राम सेतू सर्कल या गणेश मंडळाजवळ मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राकेश भाऊ वद्य आणि संस्थापक सन्मान्य सुरेशभाऊ गवळी यांनी अतिशय समाज उपयोगी असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे म्हणजे खरोखर गणेश उत्सवातून फक्त गणेश उत्सव न बनवता एक सामाजिक संदेश देण्याचं सा काम या ठिकाणाहून या मंडळाने या पूर्ण टीमने म्हणजे रामसेतू सर्कल टीमने या ठिकाणावरून दिलेलं आहे तर खरोखर वाखण्याजोगं हा उपक्रम आहे प्लास्टिक बंदी बंदी आहे परंतु त्याचं पालन कोणी करत नाही त्यामुळे स्वतः मंडळाने स्व खर्चातून या ठिकाणी कापडी पिशव्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांचं खरोखर खूप मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो कालच आपल्या राज्यामध्ये श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे श्री गणेशाची प्रतिष्ठापना काल सर्वत्र झाली त्याप्रमाणे मालेगावमध्ये सुद्धा श्री गणेशाची प्रतिष्ठापना झालेली आहे आजचा दुसरा दिवस गणेश मंडळाच्या वतीनं आज मला सुद्धा आरतीचा मान दिला तर तरी माझं सौभाग्य की अशा या पवित्र कार्यक्रमात मला निमंत्रित केलं गेलं आणि माझ्या आतून गणेशाची आरती केली आपण सर्वांनी जर इथं आरती केली गणेशांना आपण विनंती करू की आमच्या सर्व मालिका गा जीवन सुखमय आनंदी असू दे एक कामच्यावर येऊ जीवन होतो दुःख आलं तर ते आरम करण्याची शक्ती आम्हाला दे या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आजचा या दिवसाचा औचित्य साधून शासनाचे जे काही सूचना वेगवेगळ्या आहेत त्याचं संरक्षण असेल वसुंधराचं संरक्षण असेल आ, आ, कि ताप्टी भिष्वा, ताप्टी की आरोग्याचं संरक्षण असेल याच्यात एक भाग म्हणून वसुंधरा वसुंधरेच्या अभियानांतर्गत आज या मंडळाकडून एक चांगला उपक्रम मी राबवला जातो आहे की प्लास्टिकचा वापर टाळून कागदी पिशव्या कागदी पिशव्यांचा वापर करायचा तर आज या ठिकाणी सर्व महिला भगिनी आणि सर्वांना कागदी पिशवीचं वाटप इथं झालेलं आहे मंडळाचं यानिमित्त मी पालिका महानगरपालिकेकडून उप आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो तुझे आपण प्लास्टिकचा वापर करणार नाही वापरतोय म्हणजे आपण ते गटरीत टाकतो गटरी नदीद्वारे नदीत येतो त्याच्यामुळे पर्यावरणाचा राह होतो